हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भाग्यश्री तुमचे मनापासून स्वागत करते. आणि आजचा वार आहे सोमवार आणि संध्याकाळची वेळ आहे. 7:30 होत आलेत आणि माझा अजून स्वयंपाकाला पत्ता नाही आहे. म्हणजे अजून भाजी करायची आहे, भाकरी करायची आहे. कुकर झालेला आहे आणि गाजरचा हलवा आज केलेला आहे. तर पहिल्यांदा मी फ्लॉवरची भाजी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
काल मी दोन सोडवल्या.
तर <clears throat> बघा इकडे तेल तापलं. मग अशी मी बॉबी वगैरे तळलेल्या, तर त्यामुळे तेल त्याचंच खूप तापलेलं. मग गॅस आधी बंद केला आणि मग मला ते तेल थोडंसं शांत होऊ दे, म्हणजे थोडंसं हलकं नॉर्मल होऊ दे, मग पुन्हा त्याच कढईत भाजी करूया म्हणून मग पुन्हा आता 5-10 मिनटानंतर कढई पुन्हा मी ते पेटवली, गॅस पेटवला आणि आता भाजी करून घेते. तर इथे लसूण हे करून घेते पहिला. थोडासाच माझ्याकडे शिल्लक होता म्हणून तेवढाच मी टाकणार आहे. पुन्हा आता कुठे सोलत बसायचं, मला येतो कंटाळा. आणि स्कूलमधून आल्यानंतर बरंच सगळे हे झालेत, कामं झालेत. पाण्याची वाट बघितली. 4 वाजता, 4:15ला आले स्कूलमधनं. त्यानंतर आल्यानं स्कूलमधून थांब ना आरू, मी बोलते ना. कसं गेलं? थांबा एक मिनटं, भाजी करून घेऊ दे आधी आरू मला. पुन्हा एकदा स्टार्ट कर. तर दोघांना पण ॲबॅकसचा क्लास लावलाय ना, तर त्याची टेस्ट सोडवायचं काम चाललेलं. गौरांगची झाली टेस्ट सोडवून आणि हिची चाललेली आहे. तर आरूनं बाबांचा मोबाईल घेतलाय. बघ इथं स्टार्ट म्हणायचं आरू, प्रॅक्टिस टेस्ट स्टार्ट. भाजी करपेल माझी.
पटकन पटकन.
आणि ह्यातली कोणती तुझी कॅटेगरी पाहिजे ती घे. बघ इथे आता भाजी करपली तर बघ कशी लागते ती, मला हे करायचं नाही. साधीच भाजी करत आहे. तर काय सांगत होते मी, 4:15 वाजता आले स्कूलमधून. त्यानंतर आवरलं, सगळं आवरलं म्हणजे फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला आणि पाण्याची वाट बघत बसले होते मी. तोपर्यंत त्यांची प्रोजेक्टची तयारी केली, सायन्स प्रोजेक्टची तयारी करून दिली. काय प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला त्या दिवशी समजेल. आता परवा 28 तारखेला असतो ना सायन्स एक्झिबिशन, विज्ञान दिवस, तर त्या प्रोजेक्टची तयारी म्हणलं पाणी येईपर्यंत करावी, ती करून दिली. आणि आणि मग पाणी आल्यानंतर मग मी हे केलं, काय म्हणलं, पाणी आल्यानंतर पहिल्यांदा धुणं धुवून घेतलं सकाळचं राहिलं, कारण सकाळी एवढं बारीक पाणी असतं ना, करंगळीपेक्षा पण बारीक पाणी चढतच नाही. नळ पार तिकडे लांब आहे, तिथून आतपर्यंत पाईप आहे, पण तिथनं चढतच नाही अजिबात पाणी. त्यामुळे म्हणलं काय पाण्याच्या नादी लागण्यात काय पॉईंट नाही. त्यामुळे आपलं संध्याकाळचं रुटीन ठेवलं कपडे धुण्याचं. त्यामुळे आल्यावरती कपडे धुतले पहिले, भांडी घासली, डबे वगैरे होते दुपारी हे जेवलेले, सकाळच्या स्वयंपाकाची भांडी घासून घेतली आणि मग पाणी भरून घेतलं. जरा 10-15 मिनटं शांत बसली, म्हणजे 6:30 6:45 झाले हे सगळं करायला. गाजराचा हलवा केला. त्यानंतर अरे हे उघडून दे. तर इथे मी रस्सा भाजी करणार आहे. 6:30, आता किती वाजले, 7:30. हलवा करून घेतला, कुकर लावला.
टाइम वेस्ट जातोय माझा.
दे इकडं. बघा मीठ टाकलंय. आता थोडीशी याला वाफ आणते. कुठं गेलं ताट, कुठं गेलं इथे. पहिली वाफ आणून घेते आणि मग पाणी घालून शिजवणार आहे. म्हणजे झालेलं नाही अजून, बाकी आहे अजून. तर झोप यायला लागली आहे मला, कारण एवढं म्हणजे हेक्टिक म्हणतात ना त्या प्रकारचं रुटीन झालेलं आहे. आणि या दोघांना मोबाईल दिले होते टेस्ट सोडवायला, म्हणजे गौरांगला माझा मोबाईल दिला होता आणि हे आल्यावरती ह्यांचा मोबाईल आता आर्याला दिलेला आहे टेस्ट सोडवण्यासाठी. तर दोघांना अबॅकसचा क्लास का लावला आहे तर कॉन्सन्ट्रेशनसाठी म्हणजे. आणि गौरांगचं क्रिकेटचं प्रमाण खूप भयानक क्रिकेटचं प्रमाण आहे बघण्याचं. आता सुद्धा तो तेच लावून बसलेला आहे, टेस्ट सोडवली आणि लावून बसलेला आहे. त्याला म्हणलं बाबा उद्या 27 तारखेला मराठी राजभाषा दिन असतो, त्याची प्रॅक्टिस कर, ते कर, पण नाही. बघा आहे का आवाज येत असेल तुम्हाला, काय आउट झालं, सिक्स मारला, फोर मारला, हे मग ओरडायचं, जोरात ओरडायचं. पण ते इरिटेट होतं सतत सतत ती मॅच बघून बघून, मला ते ऐकून सतत ते नकोच झाले आता. त्यासाठी तेवढा तो त्याला क्लास लावला ॲबॅकसचा की ते तरी होतं. पण टेस्ट झाली की पुन्हा हे टेस्ट झाली की पुन्हा TV चालू बघायचा. ते बघा चाललेलंच आहे तेच. तर आता करून घेते, नंतर भाकरीसुद्धा करायची. तिकडे हलवा केला दिसतोय का बघा, गाजर का हलवा मस्तपैकी केलेला आहे आणि टेस्ट पण छान झालेली आहे गाजराच्या हलव्याची. मी खाऊन बघितला थोडासा. सकाळी देवाला नैवेद्य दाखवायचा राहतो नुसतं, म्हणजे साखर वगैरे दाखवली जाते, गडबड असते सकाळची पूजा केली की साखर दूध असं काय ते दाखवलं जातं. पहिला नैवेद्य दाखवला दिवा लावून संध्याकाळचा आणि मग खायला दिला. नाहीतर देवाला द्यायचं म्हणजे देवाला द्यायचं कधी कधी राहून जातं, त्यामुळे देवापुढं पहिल्यांदा ठेवला आणि मग खायला दिला.
तर हे असं रुटीन असतं. हेक्टिक. त्या येतील 2 दिवसात, त्यानंतर मग सासूबाई आल्या की 2 दिवसात येतीलच त्या. त्या आल्या की मग त्यांच्याकडे म्हणजे थोडं फार असतंच, म्हणजे त्या करतात, त्यांच्याकडे पण असतात थोडीफार कामं, त्या करतात. त्यामुळे मग एवढं काही वाटत नाही, एकदम म्हणजे असं रिलॅक्समध्ये असतं. <coughs> तर आता हात स्टँडला लावलेला नाही मोबाईल, मागाशी स्टँड पडलं गौरांगने जोरात, म्हणून त्याला ओरडले. असं सारखं ते असं सारखं बॉलिंग बॉलिंग करायची सारखी, तर ते स्टँडला धक्का लागला. इकडे स्टँड आहे बघा, धक्का लागला त्याला, ते खाली पडलं होतं त्यानं, त्याला ओरडले. ते असं सारखं म्हणजे ते क्रिकेटमुळं किती नुसतं आहे. तर असो, एक गॅस इकडं रिकामा आहे त्यावर भाकरी करून घेते. तर पुन्हा हे आले जेवायला, म्हणजे आता 7:45 होत आलेले आहेत. ते आले म्हणजे पुन्हा जेवण वगैरे झालं नाही तर पुन्हा आणि काय तर म्हणतील. तर पहिले करून घेते भाकरी. मग आता झोपसुद्धा यायला लागले, कधी एकदा हे सगळं आवरून झोपते असं झालं आहे मला. चला आता करून घेते भाकरी. हा बघा हा पसारा, काय ह्या पसाऱ्याला तर काय अंतच नसतो म्हणतात ना, तसं झालेलं आहे. हे पहिलं सगळं मला आवरलं पाहिजे, भाजी टाकल्यानंतरचा पसारा, आणि मग भाकरी करायला घेते. इथंच इथं सगळं ठेवलेलं आहे. रस्सा भाजी करायची, एकच रस्सा भाजी केलेली आहे, काही जास्त नाही केलेलं. तर छान असं ह्याला
हा कालचा.
काय करतेस?
हा कालचा पाठवला की.
आत्ताचा मी पाठवलाय की मग आजचा.
98 आणि 100 आता पडले, पाठवलं.
हां. हे बघा, आहा रे वाजले किती, तुझं चाललंय काय?
1000.
1000.
येड्यावानी.
गौरू.
काय?
अरे बास कर खेळायचं.
ए, टाक टाक. आ!
कबड्डी लावली आहे काय तिथं?
ओ.
तिथं लावली कबड्डी, तू खेळतोय क्रिकेट.
असं चांगलं गोष्ट आहे.
चांगला आपला आहे, दोघांचं चाललंय. आणि कालच्यासारखं लागलं तर होय रे, कालच्यासारखं फोटोला लागलं तर
नाही लागत. ओ.
काय?
आई, मी ना पहिल्या मध्ये मला 96 पडले, दुसऱ्या मध्ये 98 पडले, मग 100 पडले.
तुला किती पडलंय टेस्टमध्ये?
पहिल्याला 95 पडले.
आणि
तुझे कसले अवघड एक्झाम्पल आहेत, मी बघितले कसले अवघड.
बास कर राज, तुला कळतं ना, तू छान आहेस ना.
नाही, तो माझीच करायचं आम्ही.
तर ह्या दोघांचं चाललेलं आहे, आर्याचं टेस्ट सोडवायचं आणि त्याचं खेळायचं चाललेलं आहे. तोपर्यंत म्हणलं आपल्या इकडं भाकरी उरकून घेऊया, म्हणजे पटकन जेवायला बरं. आधीच 8 वाजत आलेले होते, परत उशीर झाला म्हणजे परत उठायला उशीर, म्हणजे झोपायला उशीर, मग उठायला उशीर, पुन्हा सगळ्या कामाला सकाळी उशीर होतो. त्यामुळं म्हणलं आपलं चला पटकन आपलं गरम गरम दोघांना जेवायला देऊया आणि मग म्हणजे मग आपण जेवून झोपायला येते पटकन लवकर. एक 9:30-10पर्यंत जरी झोपलं तरी मग चालते, लवकर उठायला येतं. आणि हो, आठवण करून देते, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका अजिबात. व्हिडिओ बघता बघता आठवण करून दिली म्हणजे लाईक कराल तुम्ही, म्हणून मी आठवण करून दिली ॲक्च्युली. जर व्हिडिओ बघताय आणि जर लाईक नाही केलं तर मग मला वाटणार माझे व्हिडिओ तुम्हाला बोरिंग वाटतायत आणि मग हे तर काही योग्य नाही आपल्या चॅनलसाठी. म्हणजे मी व्हिडिओ बनवणार पण तुम्ही ते लाईकच नाही करणार, मग मला असं वाटणार की नाही तुम्हाला बोरिंग वाटताय, तुम्हाला बोर करतायत व्हिडिओ, हे अजिबात चांगलं नाही आहे. त्यामुळे प्लीज लाईक करा व्हिडिओला. आणि बघा बोलता बोलता इकडे माझी भाकरीसुद्धा सगळ्या करून झालेल्या आहेत. स्वयंपाक करू, सगळं करू, आवरू, पण हा जो पसारा जो असतो ना, हे म्हणजे अगदी मोठं म्हणजे काय त्याला म्हणतात, कुठून तरी उसनं अवसान आणून सगळ्या गृहिणी करत असतील का काय असं मला वाटते. कारण मी तरी तसंच करते, ओढून ताणून मारून मुटकून एखाद्याला कसं हे करतात तसा प्रकार असतो गृहिणींचा. म्हणजे करा ते करा, वर हे सगळं आवरा, शिवाय ती भांडी घासा, धुनी धुवा, हे सगळं काही सुटत नाही. आणि जॉब करणारे असो किंवा गृहिणी असो, हे सगळं तर करायलाच पाहिजे आणि करावंच लागतं. तर आता इकडे बघा मी मस्तपैकी कोशिंबीर करत आहे. दोनच टोमॅटोची कोशिंबीर करते आणि त्याच्यामध्ये अर्धा कांदाही घालणार आहे. मोठे कांदे आहेत माझ्याकडे, त्यामुळे त्यातला अर्धाच कांदा यूज करणार आहे. तर फोडणी पण देते मी कोशिंबिरीला. आता तुमच्याकडे कशी कोशिंबीर करतात तर मला नाही माहिती, पण माझ्याकडे अशी मी करते. म्हणजे टोमॅटो कांदा चिरून घेतलं, त्यात मीठ साखर थोडीशी घातली आणि फोडणीमध्ये काही तेल, म्हणजे तेल, मोहरी, जिरे आणि हळद आणि मिरची किंवा तिखट यापैकी काही यूज करू शकतो आपण. तर अशी आमची असते कोशिंबीर. हे सगळं मिक्स करायचं आणि हो, शेंगदाण्याचं कूटसुद्धा त्याच्यात घालायचं एक चमचाभर, आणि हे दही किंवा ताक काहीतरी असेल ते घालायचं. तर माझ्याकडचं दही नव्हतं म्हणून मी थोडंसं ताक घातलं. तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि भेटूयात मग आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.